नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपम्याचं प्रीमिक्सची रेसिपी दाखवणार आहे. आपल्या महिलांना खूप सकाळची खूप घाई असते, त्याच्यामुळे आपल्याकडून फास्ट फास्ट प्रत्येक गोष्ट होत नाही. तर हे प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर आपण फास्ट प्रकारे आपण उपमा तयार करू शकतो. आणि समजा आपले मुलं, काहींची मुलं बाहेरगावी वगैरे असतात शिकण्यासाठी, तर त्यांना पण आपण हा प्रीमिक्स बनवून देऊ शकतो. त्यामुळे ही रेसिपी खूप महत्त्वाची आणि खूप छान आहे. तर चला बघूया रेसिपीकडे वळूया आता आपण. हा मी दोन मोठे मोठे वाट्या मी हा जाडसर रवा घेतलेला आहे. ह्या मी दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, काजू असे मी तुकडे करून घेतले आहे बारीक, आणि कोथिंबीर घेतली, जिरं मोहरी घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, मीठ चवीनुसार, आणि तुम्हाला काहींना उडदाची डाळ पण आवडते तर तुम्ही उडदाची डाळ पण टाकू शकता. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यात मी हा सगळा रवा टाकून घेणार आहे आणि आपल्याला छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे रवा. आपल्याला आपला थोडासा रवा लालसर झालेला आहे. मी त्यात एक ते दोन चमचे मी तेल टाकून घेत आहे आणि छान अजून लालसर फ्राय करायचा आहे आपल्याला थोडासा. आपला रवा छान भाजून झालेला आहे लालसर. आता मी तो एका ताटात काढून घेते. आता मी कढाईत दोन चमचे परत तेल टाकून घेत आहे. आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यात मी आता हरभऱ्याची डाळ छान तळून घेत आहे. आपली डाळ छान तळून झालेली आहे, आता आपण ती काढून घेते घेते मी. आता शेंगदाणे तळून घेते मी लालसर एकदम छान. आपले शेंगदाणे छान तळले गेलेले आहे, मी ते काढून घेते. आता दोन चमचे मी जिरं मोहरी टाकते. जिरं मोहरी तळलं की लगेच मिरच्या टाकते. मिरच्या आपल्याला छानसर लालसर तळू द्यायच्या आहेत एकदम व्यवस्थित. आपल्या मिरच्या लाल तळल्या गेल्या की मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण छान आपल्याला असा तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. काजू पण टाकून घेते मी. सगळं एकदम असं खरपूस असं तळू द्यायचं आहे आपल्याला सगळं मटेरियल. हे लालसर झालं की कोथिंबीर पण आपल्याला ॲड ॲड करून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित फ्राय झालं की त्यात आपल्याला सगळा हा रवा टाकून घ्यायचा आहे. आता तळलेली डाळ, शेंगदाणे, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता. आम्हाला साखर नाही आवडत त्यामुळे मी साखर ॲड नाही करत आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकदम हलवून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे मटेरियल सगळं. पाच मिनटं तरी हलवत राहायचं आहे मीडियम फ्लेमवर. आपलं प्रीमिक्स आता रेडी झालेलं आहे. आता हे आपल्याला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्ण हे प्रीमिक्स गार होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि मग आपल्याला काचेच्या एका बरणीत भरून ठेवायचं आहे आपल्याला. हे अशी काचेची बरणी घ्यायची आहे त्यात आणि हे गार झालं की असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे पंधरा ते वीस दिवस टिकतं. आपलं प्रीमिक्स रेडी झालेलं आहे, हे आपण आता वापरू शकतो. मी तुम्हाला आता हे कसं बनवायचं ते करून दाखवते. या वाटीच्या सहाय्याने मी एक कप प्रीमिक्स घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्या दुप्पट हे दोन वाट्या पाणी ओतून घ्यायचं आहे कढाईत आणि एकदम कडक तापून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं छान उकळलं आहे पाणी, आता त्यात मी प्रीमिक्स ओतते आणि व्यवस्थित असं हलवायचं आहे आपल्याला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यात कांदा पण ॲड करू शकता. आत्ता मी कांदा नाही टाकला आहे. अगदी एकदम फास्ट प्रकारे होतं. बघा आपलं उपमा तयार झालेला आहे. प्रीमिक्सपासून उपमा आपला रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, खूप उपयुक्त आणि अशी छान रेसिपी आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.